Hi, how are you? Hi, hope you doing good. <clears throat> Yeah, so आज आपण आपल्या लव्ह स्टोरीचा आर्क जो आहे तो पुढे डिस्कस करणार आहोत. सॉरी, आजच्या सीनमध्ये आपली जी हिरोईन आहे ती बॉर्डर क्रॉस करून हिरोला भेटायला जाते आणि तिथे ती स्वतःचं प्रेम एक्सप्रेस करते. हा सीन आज तू इलॅबोरेट करून आम्हाला एक्सप्लेन करणार आहेस, राईट? सॉरी, मी नाही लिहिलं आहे काही. What? Tu scene लिहिला नाही आहेस? अगं, but we have to submit by tomorrow. But what about today? काश्मीरच्या पहलगावमध्ये आतंकवादी हल्ला झाला. असंख्य निष्पाप लोक मारल्या गेलेत. देशात सगळीकडे उद्वेगाचं, शोकाचं वातावरण असताना आपण प्रेमकथा लिहायच्या. प्रेम कसं सगळ्या सीमांच्या पलीकडचं असतं, love is beyond all borders, या अशा भ्रामक कल्पना लिहायच्या. Isn't that absurd? मग काय करू शकतोय आपण? तू काम सोडून देणार आहेस का? Life has to move on. Move on. आपण या गोष्टी लिहून पैसे कशासाठी कमवतोय? तर या पैशांनी आपल्याला सुख विकत घेता यावं, जग फिरता यावं, नवीन नवीन अनुभव घेता यावे. आणि असाच विचार करून स्वतःच्या कष्टाने कमवलेल्या पैशांचा वापर करून जेव्हा एखादं कुटुंब काश्मीरमध्ये फिरायला जातं तेव्हा तेव्हा त्यांच्यासोबत काय होतं? हे हनीमूनसाठी आलेल्या त्या जोडप्याच्या प्रेमकथेचं काय? नवऱ्याला गोळी लागल्यावरती मला देखील मारून टाका असं म्हणणाऱ्या त्या पत्नीच्या प्रेमकथेचं काय? Those are the love stories we need to tell. See, I completely understand your point. In fact मला सुद्धा तुझ्या इतकाच धक्का बसला आहे. पण मला सांग ना, एक सामान्य नागरिक म्हणून तू आणि मी काय करू शकतो? आपल्या हातात पॉवर नाही आहे ना शस्त्र आहेत. सांग ना, इथे बसून तू काय करू शकणार आहेस? बरोबर आहे, कदाचित सामान्य नागरिक म्हणून आपण पॉवरलेस असू देखील, मात्र एक कलाकार म्हणून आपल्याकडे दैवी शक्ती आहे, ती म्हणजे कलेच्या माध्यमातून व्यक्त होणं. कलेचा जन्म हा केवळ मनोरंजनासाठी आणि एस्केपिझमसाठी झालेला नव्हता. कलेचा जन्म हा नेहमी अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी झाला होता.
Art is a soft power आणि अशा सिच्युएशनमध्ये कलाकारांनी त्यांच्या पॉवरचा उपयोग केला पाहिजे. चित्रकारानं याविषयी चित्र काढावं, लेखकाने लिहावं, कवीने कविता रचावी, अभिनेत्यानं सादरीकरण करावं. आपण हतबल नाही होत, आपण जिवंत आहोत, आपण बोलू शकतो आणि आता तरी आपण बोललंच पाहिजे. एवढं तर करू शकतो आपण, कमीत कमी एवढं तरी करू शकतो आपण. <clears throat>